हॅलो, आज आपण प्रोड्युसर्स हे काय आहेत ते आपण डिटेलमध्ये बघूया आणि त्याचं जे नेक्स्ट क्लासिफिकेशन आहे, प्रोड्युसर्सचं कसं वर्गीकरण केलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर यामध्ये चित्रात आपल्याला बऱ्याच गोष्टी दिसत असतील. बघा, इथं फायटोप्लँक्टन आहे, हॅलोफाईल्स आहेत आणि बरेच मरीन लाईफ किंवा प्लांट्स आहेत, अल्गी दिसत आहेत, काही बॅक्टेरियाज दिसत आहेत आणि हॉट स्प्रिंग वगैरे आपल्याला या ठिकाणी मिथॅनोजिनस प्रोडक्ट्स पण दिसत आहेत. मग या ठिकाणी आपल्याला हा जो काही बेस आहे तो आपल्याला नीटमध्ये डिरेक्टली नाही विचारणार, पण आपल्याला ह्याची जी इन्फॉर्मेशन आहे ती असणं गरजेचं आहे की कोणाला कुठल्या कॅटेगरीमध्ये टाकायचं हे जर आपल्याला कळलं, बेस जर कळला तरच आपलं पुढचे टॉपिक्स आपल्याला कळतील. तर मग प्रोड्युसर्स कशाला म्हणायचं आहे? बायोटिकचं क्लासिफिकेशन तीन भागांमध्ये आपण पाहिलं होतं, बरोबर आहे? प्रोड्युसर, कन्झ्युमर आणि डिकम्पोजर्स, बरोबर. तर त्यामधला जो पहिला आहे प्रोड्युसर, ते आपल्याला आज बघायचे आहेत. मग प्रोड्युसर्स कोणाला म्हणायचं? प्रोड्युसर्स जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक्सप्लेन केलं की जे उत्पादक आहेत, प्लांट्सच्या बाबतीत जर विचार केला तर ते अन्न निर्मितीचं काम करतात, म्हणजे त्यांच्यावरती पूर्ण इकोसिस्टीम किंवा त्यांच्यावर, वनस्पतींवरती, झाडांवरती, पालापाचोळ्यांवरती आपली पुढची जी फूड चेन आहे, अन्न साखळी आहे, ती त्याच्यावर अवलंबून आहे. किंवा आपल्याला बेस आपल्या अन्न साखळीचा काय आहे, प्रोड्युसर्स आहेत असं म्हणता येईल. तर मग त्या प्रोड्युसर्सविषयी आपल्याला माहिती करून घ्यावी लागेल. मग प्रोड्युसर्स कोण आहेत आपले? बघा, those are autotrophs. आपण त्यांना काय म्हणायचं आहे? ऑटोट्रॉप्स. ऑटोट्रॉप्स असं त्यांना आपण म्हणतो. कोणाला? प्रोड्युसर्सला ऑटोट्रॉप्स असं म्हटलं जातं. ह्याच्याविषयी मी डिस्कस केलं आहे की ऑटो म्हणजे सेल्फ आणि ट्रॉप्स म्हणजे food. Self food or nutrition, अन्न घेणारे, स्वतःचं अन्न स्वतः तयार करणारे, त्यांना आपण काय म्हणतो? प्रोड्युसर्स असं म्हणतो किंवा ऑटोट्रॉप्स असं आपण त्यांना म्हणणार आहोत. ओके, आता बघा, इंग्रजीमधून जर विचार केला तर साधीसी सेंटेन्सेस आहेत की they make their own food, ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात using inorganic materials and energy sources. Okay, inorganic मटेरियल्सचा वापर करून एनर्जी फॉर्मेशनचं काम करतात किंवा स्वतःचं अन्न स्वतः निर्मिती केली जाते त्या ठिकाणी. मग ह्याचं जे तीन ग्रुपमध्ये मी जे सांगितलं होतं आपल्याला की त्याचं ग्रुपिंग केलेलं आहे, त्यातला आपण पहिला पार्ट जो बघतो आहोत तो म्हणजे आपला प्रोड्युसर्स. मग आता बघा, प्रोड्युसर्सचं क्लासिफिकेशन हे आणखी दोन भागांमध्ये केलं आहे ऑटोट्रॉप्समध्ये. पहिल्यामध्ये येतात आपले फोटो ऑटोट्रॉप्स आणि दुसऱ्यामध्ये येतात केमोऑटोट्रॉप्स. फोटो ऑटोट्रॉप्स आणि केमोऑटोट्रॉप्स. फोटो मी इन शॉर्ट सांगितलं होतं, फोटो म्हणजे लाईट, याचा अर्थ लाईट होतो त्या शब्दाचा, आणि त्या शब्दावरून आपण त्यांना जे लाईटचा वापर करून अन्न निर्मिती करतात. आता लाईट म्हणजे कुठली लाईट? ही लाईट नाही तर काय, सूर्यप्रकाशाचा वापर करून स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, त्यांना आपल्याला काय म्हणायचं आहे? फोटो ऑटोट्रॉप्स असं म्हणायचं आहे. Sun is the ultimate or final source of energy of all living being present on the earth. बरोबर आहे. पृथ्वीवर जी काही सजीव सृष्टी आहे त्यांच्या एनर्जीचा डिरेक्टली सर्वात महत्त्वाचा एनर्जी सोर्स कोण आहे तर सूर्य आहे, सनलाईट, सूर्यप्रकाश. ओके, मग फोटो ऑटोट्रॉप्स जे सूर्यप्रकाशाचा वापर करून काय करतात, स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. आणि दुसरे जे आहेत ते आपले केमो ऑटोट्रॉप्स. या ठिकाणी जे ही सुद्धा ऑर्गॅनिझम्स काय करतात, स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, पण याच्यामध्ये फोटो म्हणजे लाईट किंवा फोटॉनचा वापर होत नाही, तर केमिकल्सचा वापर होतो. केमिकल रिॲक्शन्स घडून येतात आणि त्या ठिकाणी इन ॲब्सेन्स ऑफ लाईट ह्या रिॲक्शन घडतात. ही बाब लक्षात ठेवायची आहे, बरोबर. तर याची आपण उदाहरणं पाहिली होती की जसं मी सांगितलं होतं आधी पण की ग्रीन प्लांट्स. आता ग्रीन प्लांट्सच का म्हणायचं, कारण बघा ग्रीन प्लांट्स ह्यामध्ये स्पेसिफिक हा शब्द जो आहे ग्रीन, तर ज्या काही ग्रीन म्हणजे हरित वनस्पती आहेत त्यांच्या झाडांच्या पानांमध्ये, आता काही पानांचं अडॅप्टेशन हे काट्यांमध्ये किंवा काय डिपेंडिंग ऑन the environment, कुठल्या एन्व्हायरमेंटमध्ये ते राहत आहेत त्याच्यावरती ते आपल्याला खूप डिटेल नंतर बघायचंच आहे. पण ग्रीन प्लांट्स काय, मग त्यांच्या पानांमध्ये हरितद्रव्य असतं आणि त्या हरितद्रव्याच्या साह्याने, सूर्यप्रकाशाच्या साह्याने तिथे फोटोसिंथेसिस ही रिॲक्शन होते. कुठली? फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिस. आणि हे फोटोसिंथेसिस काय होतं, यामध्ये पिगमेंट वापरला जातो. पिगमेंट, या पिगमेंटला क्लोरोफिल असं म्हणायचं, क्लोरोफिल. ओके, तर हे जे काही आहे केमिकलमध्ये असले कुठले पिगमेंट्स आपल्याला सापडणार नाही. ठीक आहे, मग ग्रीन प्लांट्समध्ये then BGA म्हणजे ब्ल्यू ग्रीन अल्गी, यालाच आपण सायनोबॅक्टेरिया म्हणतो, अल्गीचा प्रकार आहे, बरोबर आहे. हा जो बॅक्टेरिया किंवा ब्ल्यू ग्रीन अल्गी आणि सायनोबॅक्टेरिया, बॅक्टेरिया हा सुद्धा काय करतो, फोटोसिंथेसिस किंवा आपण म्हणू त्याला की ऑटोट्रॉफिक प्लांट्स आहेत ते बॅक्टेरिया आहे आणि हे जे आहे ते ऑटोट्रॉफिक प्लांट, ही जे ऑटोट्रॉफिक अल्गी. आणि नंतरचं उदाहरण जे आहे ते फायटोप्लँक्टन. तर फायटोप्लँक्टन ही वनस्पती आहे मरीन किंवा ॲक्वॅटिक लाईफमध्ये मिळणारी किंवा समुद्रात असणारी, ज्यामध्ये समुद्राच्या ज्या काही ॲक्वॅटिक लाईफ आहे तिथली जी काही सजीवसृष्टी आहे मरीन इकोसिस्टीम, त्यांना फायटोप्लँक्टन थ्रू काय होतं, यांच्यामध्ये फोटोसिंथेसिस होतं, प्रकाश संश्लेषणची क्रिया होते आणि हे जे काही प्लँक्टन आहे फोटोचा वापर करून त्या ठिकाणी ऊर्जा निर्मिती किंवा अन्न निर्मिती बाकीच्या ऑर्गॅनिझमसाठी करत असतात आणि ऑक्सिजनसुद्धा प्रोव्हाइड करतात मरीन लाईफमध्ये, बरोबर. तर फायटोप्लँक्टन, सायनोबॅक्टेरिया, BGA म्हणजे blue green algae, blue green algae, बरोबर, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. Then green plants, ह्यांची उदाहरणं आपल्याला यामध्ये लक्षात घ्यायची आहे. Then बघा इथे चित्र दिसत आहेत आपल्याला, हे काय आहे? ब्ल्यू ग्रीन अल्गी, बरोबर, हरित वनस्पती तर आल्याच त्यामध्ये. नंतर सायनोबॅक्टेरिया आहे, फायटोप्लँक्टन्स आहेत. हे बघा अशा प्रकारचे फायटोप्लँक्टन्स समुद्रामध्ये आढळतात, जे काय निर्मिती करतात? आपलं अन्नाची निर्मिती करतात. नंतर आहे किमोऑटोट्रॉप्स. किमोऑटोट्रॉप्स जे आहे त्यामध्ये मिथॅनोजीन्स आपण पाहिले होते. मिथॅनोजीन्स जे ऑर्गॅनिझम्स मिथेनचं फॉर्मेशन करतात. The organisms which form methane are called as methanogens. Okay, then halophiles. Halophiles, phile या शब्दाचा अर्थ लविंग असा होतो. हु लव्ज समथिंग, लव, बरोबर आहे. मग कशाचे लविंग असतात ते, कोणासाठी? तर halo water or salt, salt loving जे आहेत त्यांना आपल्याला हॅलोफाईल्स म्हणायचं आहे. काय? Salt loving halophiles. Then nitrifiers, ज्या ठिकाणी नायट्रिफिकेशन डिनायट्रिफिकेशनची प्रोसेस होते किंवा आपण म्हणतो की नत्रस्थिरीकरणची प्रक्रिया होते, त्यामध्ये नायट्रिफायर्स हे आपल्याला बघायला मिळतात आणि हे पण केमिकल रिॲक्शन्स थ्रू स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. Then thermoacidophiles. Thermoacidophiles also these are the loving, for what loving? Thermo acidic म्हणजे hot spring but which are acidic. अशा हॉट स्प्रिंग, अशा गरम पाण्याच्या जागा किंवा झरे ज्या ठिकाणी ॲसिडिक आहेत त्या, बरोबर आहे. आणि sulphur oxidizers, sulphur oxidizers also play important role in chemoautotrophs. Okay, then बघा या ठिकाणी आपल्याला मिथॅनोजेन्स दिसत आहेत, या ठिकाणी हॅलोफाईल्स, then hot spring जे मी आत्ता आपल्याला म्हटलं की थर्मोॲसिडोफाईल्स, तर अशा हॉट स्प्रिंगमध्ये सापडतात आणि सल्फर ऑक्सिडायझरसुद्धा या ठिकाणी बघायला मिळतील. ओके, नाऊ नेक्स्ट जर बघितलं तर ह्याचा एक चार्ट थ्रू आपल्याला अभ्यास करता येईल की यांचा डिफरन्स काय आहे तो सांगता येईल. पहिली जी बाब आहे ती म्हणजे की ते कुठल्या सोर्समधून एनर्जी मिळवतात. पहिली बाब म्हणजे काय? Source of energy. मग सनलाईट हा सोर्स कशाचा आहे? फोटो ऑटोट्रॉफचा आहे. आणि केमिओ ऑटोट्रॉफचा सोर्स काय असणार आहे? Chemicals such as hydrogen, iron, sulphur, जे कॉमनली एन्व्हायरमेंटमध्ये अवेलेबल असतात, सगळ्या एन्व्हायरमेंटमध्ये किंवा सगळीकडे कॉमनली सापडतात, बरोबर. Then इकडे green plants, green algae and some bacteria work over photo autotrophs. म्हणजे याच्यामध्ये उदाहरण जर पाहिले तर काही हरित वनस्पती, काही अल्गी, ग्रीन अल्गी, बरोबर आहे. आता मी काही किंवा ग्रीन अल्गी असा का शब्द वापरला आहे? कारण अल्गीमध्ये पण कलरमध्ये फरक आपल्याला पाहायला मिळतो. ब्ल्यू अल्गी आहे, ग्रीन अल्गी आहे, मरून म्हणजे रेड कलरच्या अल्गी पण पाहायला मिळतात, बरोबर. म्हणून स्पेसिफिक शब्द ग्रीन अल्गी लक्षात ठेवायचा आहे. अँड सम बॅक्टेरिया, जसं मगाशी सांगितलं सायनोबॅक्टेरिया, बरोबर. नेक्स्ट जर डिफरन्स बघायला गेलात तर असं लक्षात येईल की use of a chlorophyll pigment, they use photoautotrophs कशाचा वापर करतात? क्लोरोफिल या स्पेसिफिक पिगमेंटचा वापर करतात if it is a green plant. Okay, हिरवी वनस्पती किंवा हिरव्या वनस्पती असतील तर त्यांच्यामध्ये क्लोरोफिल ही पिगमेंट सापडेल आणि ते काय करणार? Catch photons from the sunlight. सूर्यापासून ते काय करतात? फोटॉन कॅच करतात आणि त्या फोटॉनचं कन्व्हर्जन कशामध्ये करतात? एनर्जीमध्ये करतात. आणि या ठिकाणी केमो ऑटोट्रॉफ्स काय करतात? These are the organisms which make methane, मिथेनचं formation करणारे जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत ते सगळे मिथॅनोजेन्समध्ये येतील, बरोबर. नंतरचा जर पॉईंट विचारात घेतला तर क्लोरोफिल हा घटक किंवा हा पिगमेंट जो आहे तो आपल्या कशाशी संबंधित येतो? ग्रीन प्लांट्स संबंधित. मग आता प्लांट्स झालं, पण मग काही ॲनिमल्स, काही जे काही बॅक्टेरिया आहे किंवा अल्गी आहे त्यांच्यामध्ये कुठला पिगमेंट मिळणार? तर आता बघा, काही बॅक्टेरियांमध्ये रोडोस्पिन आणि कॅरोटिनॉइड्स हे सुद्धा पिगमेंट हे त्या ठिकाणी वापरले जातात. आता हा जो आहे रोडोस्पिन हा सुद्धा पिगमेंट आहे, तर हा जर याच्या व्यतिरिक्त विचार केला तर रोडोस्पिनचा आढळ जो आहे तो आपल्या मानवी डोळ्याच्या रेटिनामध्ये सुद्धा तिथे होतो, म्हणजे तो असतो, पिगमेंट असतो आणि त्याचं काम काय असतं तर कलर डिटेक्ट करणं, बरोबर आहे, रेटिनामध्ये. तर रोडोस्पिन आणि carotenoids also found in some bacteria, काही बॅक्टेरियांमध्ये आणि अल्गी फायटोप्लँक्टनमध्ये हे पिगमेंट्स पाहायला मिळतील. Okay, and in case of methanogens they include halophiles, nitrifier, ते एक्झाम्पल्स आपण आत्ताच बघितली. नंतरचा जर डिफरन्स बघितला तर असं लक्षात येईल की जे काही पिगमेंटच्या वापरातून एनर्जी फॉर्मेशन होते आहे त्या ठिकाणी त्या एनर्जीचं काय करतात ते एका युजफुल फॉर्ममध्ये कन्व्हर्जन करतात. आणि हे युजफुल फॉर्म असा असतो की तो प्रत्येक ऑर्गॅनिझमला, मग विशिष्ट पर्टिक्युलर एकालाच वापरता येईल असा नाही, तर प्रत्येक ऑर्गॅनिझमला एका युजफुल फॉर्ममध्ये तो यूज करता येईल अशा फॉर्ममध्ये कन्व्हर्जन करतात. आणि ते कशासाठी? To create protein, sugar, lipids and more nutrients, essential nutrients किंवा इसेन्शियल मटेरियल फॉर लाईफ. मग कशामध्ये कन्व्हर्जन करतात त्याचं? प्रोटीन्समध्ये, लिपिड्समध्ये, शुगरमध्ये, आणि असं युजफुल कन्व्हर्जन जे सगळ्यांना, सगळ्या ऑर्गॅनिझम्सला वापरता येईल. आणि इकडचे जर विचार केला केमो ऑटोट्रॉफमध्ये, whereas chemoautotroph ह्यांच्यामध्ये कसं होतं की ही जी काही रिॲक्शन्स घडवून आणतात त्याचं कन्वर्जनसुद्धा एनर्जीमध्ये होतं, पण they are found in places. मग आता हे प्लेसेस अशा जागांवरती ते सापडतात जिथे लाईट ॲब्सेन्स असेल, लाईट प्रेझेंट नसेल, where the plants can not grow. आता ज्या ठिकाणी वनस्पती ग्रो करू शकत नाही, मग साहजिक आहे की ज्या ठिकाणी लाईटच नाही आहे त्या ठिकाणी फोटोसिंथेसिस होत नाही, मग तिथे प्लांट ग्रो होणार नाही. पण मग अशा वेळेला त्या ठिकाणी केमिकल रिॲक्शन्स काम करतात. अँड स्पेसिफिक जर प्लेसेसचा, जागांचा विचार केला तर at the bottom of sea or ocean, म्हणजेच सागराच्या तळाला ह्या रिॲक्शन्स घडून येतील. Then or in acidic hot spring, जसं मी सांगितलं की सल्फर ऑक्सिडायझर असतील, थर्मो ॲसिडोफाईल्स असतील, तर ॲसिडिक हॉट स्प्रिंगमध्ये हे आपल्याला आढळ किंवा घडून येतील असं दिसतील. आणि involved in a nitrogen fixation, मग जे काही नत्र स्थिरीकरणाची प्रक्रिया होते किंवा नत्र स्थिरीकरण वातावरणात केलं जातं किंवा काही वनस्पतींच्या मुळांवरती ज्या नत्राच्या गाठी तयार होतात त्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टी आपल्याला ह्या ठिकाणी केमिकल रिॲक्शन्स पाहायला मिळतील. अशा प्रकारे हा जो काही आपला प्रोड्युसर्समधलं जे काही पुढचं क्लासिफिकेशन आहे त्याचं photoautotrophs and chemoautotrophs ह्यावरती इथपर्यंत आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत बाबी आणि एक्झाम्पलसुद्धा असे लक्षात घ्यायचे आहेत. ओके, यावरती प्रश्न आपल्याला फक्त असाच विचारला जाऊ शकतो की which of the following are the examples of chemoautotrophs, बरोबर आहे. तर मग त्यामध्ये आपल्याला हे हॅलोफाईल्स कन्सिडर करायचे, मिथॅनोजेन्स कन्सिडर करायचे आहेत, nitrifiers, thermoacidophiles and sulphur oxidizers, all are the examples of our chemoautotrophs. Okay, similar way the question will be asked, कशा प्रकारे विचारला जाऊ शकतो की फोटो ऑटोट्रॉपिक्स कोण आहेत, मग हे कसे असतात, सेल्फ फूड प्रोड्युसर्स असतात. ठीक आहे, आणि ते कशाचं कन्वर्जन कशामध्ये करतात, मग एनर्जीचं conversion, protein, sugar, lipids, energy and all. तर या ठिकाणी अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात आपल्याला आणि हा महत्त्वाचा भाग आहे. ओके, आणि याचे जे काही डिटेल्स आहे, मेथॅनोजेन्स म्हणजे काय, हॅलोफाईल्स म्हणजे काय, हे आपल्याला इंडिव्हिज्युअली स्टडी करायचे, जेणेकरून त्याच्यामधल्या प्रत्येकाचे एक्झाम्पल. आता हा ग्रुप झाला, मिथॅनोजेन्स हा ग्रुप झाला, मग त्याच्यामधले जे काही बॅक्टेरिया असतील, त्याच्यामध्ये जे काही ऑर्गॅनिझम्स येत असतील ते आपल्याला डिटेलमध्ये बघावायचे आहेत. ठीक आहे, इथपर्यंत काही जर प्रश्न असतील किंवा यावरती काही अजून सजेशन्स असतील आपल्याला किंवा कुठला टॉपिक आपल्याला हवा आहे जो अंडरस्टँड करून हवा आहे, तर त्यासंबंधी मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचे जे काही आपले अपडेटेड व्हिडिओ आहेत ते बघण्यासाठी बेल आयकन नक्की प्रेस करा. आज आपण या ठिकाणी थांबू. मी डॉक्टर वर्षा, धन्यवाद.